वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
सर्वांना रामकृष्ण हरी. मी सध्या पंढरपूर येथून येरमाळा या ठिकाणी आलेलो आहे आणि आपण पंढरपूरच्या ज्या अपडेट होत्या त्या अपडेट आपल्याला वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्याला दिल्यात. आता आम्ही पंढरपूरच्या पुढे येरमाळा या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी हॉटेल विठाई प्युअर व्हेज या ठिकाणी आहोत. मंदिर बंद असल्यामुळे 120 किलोमीटरवर देखील या ठिकाणी जे हॉटेल मालक आहेत रोडच्या लगत असलेले त्यांना सुद्धा या मंदिर बंद असल्याचा परिणाम म्हणजे धंद्यावर त्यांचा परिणाम होतोय. आपण आपल्यासोबत विठाई प्युअर हॉटेल प्युअर चे आपल्यासोबत जे मालक आहेत आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. हे दिसू द्या क्लिअर. <clears throat> Ramakrishna Hari मालक.
रामकृष्ण हरी मोदी.
सध्या तुमच्याकडे राहू द्या. सध्या विठुरायाचं मंदिर बंद आहे, बरोबर आहे.
हम्म,
सध्या चरण दर्शन बंद आहे, मुखदर्शन सुरू आहे.
हम्म.
आता ह्या रस्त्याला येणं जाणं हे पंढरपूरचाच मार्ग आहे ना?
पंढरपूरचा रस्ता.
मला सांगा, आता पंढरपूरला म्हणजे भाविकांची गर्दी कमी आहे, तुमच्या व्यवसायावर काय त्याचा परिणाम होतोय?
तर हे दर्शन बंद असल्यामुळं रस्त्यावरची वाहनाची येणाऱ्या जाणाऱ्या संख्या कमी आहे. ते <clears throat> संख्या कमी असल्यामुळे आमच्याकडे पण गिराईक कमी आहे. ग्राहक कमी असल्यामुळे आमचा धंदा थंड आहे सध्या. त्याच्यामुळं ते मंदिर बंद असलेल्याचा परिणाम आमच्याही धंद्यावर झालेला आहे. ते दर्शनाचं मुखदर्शन फक्त चालू असल्यामुळे भाविकांची संख्या कमी आहे, येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची संख्या कमी आहे. त्याच्यामुळे धंद्यावर आमच्या थोडासा त्याचा पण परिणाम झालेला आहे. आता हे दर्शन चालू झाल्यानंतरच आमच्यासाठी धंदा चालू, नाहीतर आता सगळं थंड आहे वातावरण.
15 मार्च पासून मंदिर सध्या आपलं मुखदर्शन सुरू आहे. तुम्हाला त्याचा परिणाम केव्हापासून जाणवतोय?
तर हे
मागच्या 15 तारखेपासून मंदिर, हा
15 दिवस, ते 15 दिवसापासून म्हणजे मागची एकादश झाली त्याच्यानंतर धंदा सगळा म्हणजे ठप्प आहे.
म्हणजे 5 तारखे म्हणजे किती म्हणजे कधीपासून तुम्हाला हे म्हणजे हे जाणवत धंद्यावर परिणाम?
आठ दिवस झाले, 8 दिवस झाले.
8 दिवसापासून तुमच्या धंद्यावर परिणाम या ठिकाणी पडलेला आहे.
हो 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 हो.
मला सांगा, आता आम्ही तिथले जे मंदिराचे व्यवस्थापक आहेत त्यांच्यासोबत चर्चा केली. त्यांनी सांगितलं आम्हाला की आता आमच्या मंदिराला समजा बांधकाम पूर्ण म्हणजे पूर्ण बांधकाम होण्यासाठी 2 महिने लागतील.
2 महिने बंद राहिलं तर मग आमच्या धंद्याचं लई अवघड. आणि त्यातनं त्यात आमचं आहे hotel pure veg. Pure veg असल्यामुळे आम्हाला सगळं पांडुरंगाचीच कृपा आहे. फक्त पांडुरंगाला दर्शनाला जाणाऱ्या येणाऱ्या लोकांच्या त्याच्यावरच आमचा व्यवसाय चालतोय.
म्हणजे मराठवाडा आणि परभणी, मराठवाडा, परभणी, अमरावती, परळी वैजनाथ हे इकडून जे येणारे भाविक आहेत ते त्याच्यावरच आमचं प्युअर व्हेजचं म्हणजे हॉटेलचं चालू आहे सध्या. कारण आमच्याकडे कसं आहे इथे की लोकलचं कस्टमर नाही व्हेजला. आम्हाला फक्त जे दर्शनाला भाविक जातात पंढरपूर दर्शनाला तेच कस्टमर जाता येता येतात आमच्याकडे. आणि आता खूप म्हणजे एवढं स्लॅक झालंय की आता तुम्ही बघताय इथं कशी अवस्था आहे. आता सध्या ज्यावेळेस मंदिर चालू होतं त्यावेळेस इथं असं म्हणजे वेट करावं लागत होतं लोकांना, कारण प्युअर व्हेज हॉटेल एवढे नाही आहेत आपल्याला इकडे ह्या भागामध्ये. तरी आता अशी परिस्थिती झाली की सध्या भाविक नसल्यामुळं कस्टमर नाही आहेत आमच्याकडे. त्यामुळं आता ते लवकरात लवकर त्यांनी चालू केलं तर आमचं काहीतरी रोजीरोटी चालू होईल, दुसरं काय नाही. कारण मेंटेनन्स तर दररोजचा बंद नाही आहे, दररोज मेंटेनन्स तर आम्हाला आहेच, लाईट बिल आहे, त्यानंतर हे दररोजचं जे असतंय जे खर्च ते तर आहेच, आणि तसा दररोज धंदा नाही आहे.
बरोबर. या ठिकाणी आपण बघू शकता, जसं विठुरायाचं मंदिर बांधकाम सुरू झालं, आता आपण येरमाळ्यावर आहोत. 120 किलोमीटर पंढरपुराच्या समोर आहोत आपण. आपण प्रॉपर पंढरपुरा जे व्यापारी आहेत त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेतल्या. प्रॉपर पंढरपूरमधील व्यापाऱ्यांना याचा फटका बसतोच, पण त्या मार्गावरील जे रोड लगत हॉटेल आहेत त्या हॉटेलला देखील मंदिर बंद असल्याचा फटका या ठिकाणी बसतोय. मी नक्कीच विठुरायाचरणी अशी प्रार्थना करतो, आता मंदिर बंद असल्यामुळे तुमच्या धंद्यामध्ये सध्या जे नुकसान झालंय, मंदिराचं ज्यावेळेस पूर्ण बांधकाम होईल त्यावेळेस तुमच्या 2.5 महिन्याचं जे नुकसान झालंय ते विठुराया आपल्या व्यवसायातूनच तुम्हाला भरून देतील. तुमच्या सध्या जे नुकसान होते मंदिर बंद असल्यामुळं, विठुराया तुम्हाला 100% या 2 महिन्याचं तुमचं जे नुकसान होतंय पुढच्या येणाऱ्या कालावधीत तुम्हाला हे नुकसान नक्कीच विठुराया भरून काढतील असं मी तुम्हाला विठुरायाच्या वतीनं म्हणजे विठुरायाचरणी प्रार्थना करतो. नक्कीच या ठिकाणी जे लोक म्हणतात की मंदिरामुळे काय होतं, तर मंदिरामुळे प्रॉपर आपण बघू शकता आपल्या समोर उदाहरणात. मी तुला अशी विनंती करतो, पूर्ण हॉटेलमध्ये दाखव एकदा हॉटेलचा पूर्ण बाजू.
आपण बघू शकता या ठिकाणी फॅमिली विभाग आहे, इकडे तर पूर्ण खालीच आहे. त्याच्यानंतर हे फॅमिली विभाग आहे. आम्ही जवळ आता इथं जेवण केलं, फक्त आम्ही सध्या एकच कस्टमरांनी जेवण केलं असं तरी मला वाटतंय. सकाळपासून कितवा कस्टमर आहेत असतील?
चौथा टेबल आहे सकाळ, चौथा टेबल.
चौथा ना? <clears throat> दिवस रात्रपासून सकाळपासून चौथा टेबल या ठिकाणी, चौथी ऑर्डर आहे फक्त दिवसातून या दिवस आणि आता रात्रीचे 11 वाजलेत. सकाळपासून फक्त सकाळ ते आता 11 पर्यंत यांचे फक्त 4 कस्टमर झालेत. विचार करा, 4 कस्टमरला आता एवढी मोठी जागा आहे, या भाड्याचा खर्च सुद्धा त्या कस्टमरहून निघत नाही. एरवी किती दिवसातून किती कस्टमर असतात?
दिवसातून होते एक 10, 12, 15 असं 16 टेबल उठते दिवसभरात.
या ठिकाणी जे दिवसभरातून.